आहे तुमचे आपले सर्वांचे यूट्यूब चॅनल job point gurujiमध्ये. बघा मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पोलीस भरतीविषयी वयवाढ संदर्भात अतिशय महत्त्वाची माहिती बघणार आहोत आणि तुमचे SCBC caste आणि तुमची मुदतवाढ, पोलीस भरतीची मुदतवाढ त्या संदर्भात आपण अतिशय महत्त्वाची माहिती या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू पूर्ण बघा. आणि मित्रांनो, अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटेच्या बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नॉटचे सिलेक्ट करा. बघा मित्रांनो, शासनाने माहिती दिलेली होती की आता पोलीस भरतीची मुदतवाढ शक्यता कमी आहे, पण मित्रांनो बघा, भरपूर विद्यार्थ्यांचं म्हणणं आहे की पोलीस भरतीची वयोमर्यादेमध्ये वाढ मिळावी, पोलीस भरतीची मुदतवाढ करावी फॉर्म भरण्याची. ठीक आहे, तर मित्रांनो, ज्या उमेदवारांची वयोमर्यादा संपलेली आहे त्यांना कमीत कमी एक संधी देण्यात यावी अशी उमेदवारांची मागणी होत आहे मोठ्या प्रमाणात. आणि मित्रांनो बघा, वयोमर्यादेमध्ये तुम्हाला वाढ पण भेटणार आहे आणि तुम्हाला एक शेवटचा चान्स पण, आणि फॉर्म भरण्याची जी मुदत आहे ते कमीत कमी 15 एक दिवस तुम्हाला वाढवून भेटणार आहे. ठीक आहे, तर मित्रांनो अशी जी माहिती आहे ती अशी माहिती मिळालेली आहे, स्पष्टपणे तुम्हाला मी सांगू नाही शकत, पण तुमची मुदत वाढ पण होणार आहे फॉर्म भरण्याची आणि तुमची वयोमर्यादेबद्दल पण एक संधी तुम्हाला भेटणार आहे. कारण मित्रांनो, शासनाने मागे सांगितलं सकारात्मक दृष्टिकोन ठेवलेला आहे आणि भरपूर विद्यार्थी आता न्यायालयामध्ये पण गेलेले आहेत. वयोवाढ संदर्भात हा मुद्दा अतिशय गाजत आहे आणि विद्यार्थ्यांमध्ये पण भरपूर आहे की शेवटची संधी आम्हाला द्यावी, शेवटची संधी, कारण आता 17,000 प्लस पोलिसांची भरती निघालेली आहे. त्यामुळे तुमची जी वयोमर्यादा आहे त्यामध्ये तुम्हाला संधी पण भेटणार आहे आणि एक तुम्हाला कमीत कमी 15 दिवस पण मुदतवाढ पोलीस भरतीची भेटू शकते. आणि बघा मित्रांनो, याच्यामध्ये बघा SCBC caste, ज्या उमेदवारांनी SCBC caste काढले नाही त्यांनी त्या कास्टला पण तुम्हाला मुदत भेटू शकते, कारण की भरपूर विद्यार्थ्यांचे आता SRPFचे फॉर्म भरले, SCBC caste नसल्यामुळे त्यांना फॉर्म भरता आले नाही. भरपूर विद्यार्थी असे होते की त्यांना लेट म्हणजे वाढीव मुदत पण त्यांना ते डॉक्युमेंट काढता आले नाही, प्रॉब्लेम आले भरपूर. हे आता थोडे आचारसंहिता वगैरे म्हणजे भरपूर काही ना काही प्रॉब्लेम असतात मित्रांनो, मेजर प्रॉब्लेम. ठीक आहे, त्यामुळे तुमचं जे आता SCBC caste आहे आणि ते वयोमान संदर्भात पण आता तुम्हाला माहिती देणारच आहे. तर मित्रांनो, मी तुमच्यासाठी बघा असेच नवनवीन व्हिडिओ आणि नवीन माहिती घेऊन येत असतो. वयोवाढ संदर्भात तुम्हाला मी बघा शासनाने काही परिपत्रक काही GR अजून स्पष्ट केले नाही, संपूर्ण गोष्टी अशा सांगायच्या नसतात मित्रांनो. ठीक आहे, तर मित्रांनो बघा, भरपूर विद्यार्थ्यांना असं वाटतं की आता वयोमान संपलेले आहे, भरपूर विद्यार्थ्यांचं नुकसान होत आहे, शेवटची संधी त्यांना द्यावी अशी शासनाकडे भरपूर मागणीपत्र, भरपूर विद्यार्थ्यांचा रोष आहे की शेवटची संधी कमाल कमाल द्यावी. त्यामुळे शासन आता लोकसभा विधानसभा निवडणूक आहे आणि याच्यावर विचार पण करणार आहे आणि लवकरात लवकर तुम्हाला ती संधी पण भेटणार आहे. ठीक आहे, तर मित्रांनो तुमच्यासाठी मी असे नवनवीन व्हिडिओ नवीन माहिती घेऊन येत असतो, त्यामुळे तुम्ही पटकन आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.